राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 जानेवारी 2026 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीचे बाजारभाव वाढलेले आहेत. सर्वसाधारण दर 7,000 रुपयापर्यंतचा दर मिळत आहे आणि जास्तीत जास्त दर 8,000 रुपयापर्यंत मिळत आहे. अशातच आपण सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले 97 क्विंटल जास्तीत दर 6,921 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,800 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे बुलढाणा येथे अवकालेले 120 क्विंटल जास्तीत दर आहे 7,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,800 रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव येथे अवकालेले आहे 600 क्विंटल जास्तीत दर 7,311 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, बाजार समिती आहे परतूर येथे अवकालेले 81 क्विंटल जास्तीत दर 7,175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,100 रुपये क्विंटलचा दर मिळाला जात आहे लाल तूर. बघा, पुढे बाजार समिती लोणार येथे अवकालेले 207 क्विंटल जास्तीत दर 7,575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,037 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पाहू शकता, पुढे मेहकर बाजार समिती अवकालेले आहे 140 क्विंटल जास्तीत दर 7,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढे बाजार समिती धरणगाव येथे जास्तीत दर 7,260 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.